नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर धनलक्ष्मी बँकमध्ये भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद क्रमांक एक आहे ज्युनियर ऑफिसर, तर पद क्रमांक दोन आहे असिस्टंट मॅनेजर, तर पदसंख्या ही नमूद नाही. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. तर पद क्रमांक एकसाठी आहे साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी, तर पद क्रमांक दोनसाठी साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी. तर वयाची अट आता आपण पाहूया, ती राहणार आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत. पद क्रमांक एकसाठी एकवीस ते पंचवीस वर्ष, तर पद क्रमांक दोनसाठी एकवीस ते अठ्ठावीस वर्ष. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी ही सातशे आठ रुपये राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख आता आपण पाहूया. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बारा जुलै दोन हजार पंचवीस ही राहणार आहे आणि परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. आता आपण अर्ज कसं करायचा ते पाहणार आहोत. तर उमेदवार हा तेवीस सहा पंचवीस ते बारा सात पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. नोंदणी करण्यापूर्वी लक्षात ठेवावे असे महत्त्वाचे मुद्दे. तर ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी पहिले की त्याची स्कॅन करा. छायाचित्र हे चार पॉईंट पाच सेंटीमीटर ते तीन पॉईंट पाच सेंटीमीटर असावे. तर स्वाक्षरी ही काळ्या शाईने असावी. नंतर डाव्या अंगठ्याचा ठसा हा जर उमेदवाराने सोडत नसेल तर, जर तो ती की अंगठा वापरत असेल तर तो अर्ज करण्यासाठी त्याचा किंवा तिचा उजवा अंगठा वापरू शकतो. खालील दिलेल्या मजकुरानुसार हस्तलिखित घोषणा ही काळ्या शाईने व पांढऱ्या कागदावर लागणार आहे. तर त्यामध्ये कंसामध्ये आहे उमेदवाराचे नाव कंसपूर्ण याद्वारे घोषित करतो की मी अर्जात सादर केलेली सर्व माहिती बरोबर, खरी आणि वैध आहे. मी आवश्यकतेनुसार सहाय्यक कागदपत्रे सादर करेन. नंतर आहे सर्व स्कॅन केलेले कागदपत्रे हे जाहिरातीत दिलेल्या आवश्यक तपशिलांचे पालन करतात याची खात्री करा. आता दुसरे, वर उल्लेख केलेले हस्तलिखित घोषणापत्र उमेदवाराच्या हस्तलिखितात आणि फक्त इंग्रजीमध्ये असणे आवश्यक आहे. जर ते इतर कोणीही व किंवा इतर कोणत्याही भाषेत लिहिलेले आणि अपलोड केले असेल तर अवैध मानले जाईल. तिसरे, आवश्यक अर्ज शुल्क आणि सूचना शुल्क ऑनलाईन भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. चौथे, एक वैध वैयक्तिक ईमेल I D आणि मोबाईल नंबर असावा जो भरती प्रक्रियेत पूर्ण होईपर्यंत सक्रिय ठेवावा. बँक नोंदणीकृत ईमेल I डीद्वारे परीक्षेसाठी कॉल लेटर डाउनलोड करण्यासाठी सूचना पाठवू शकते. जर उमेदवाराकडे वैध वैयक्तिक ईमेल I D नसेल तर त्याने ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी त्याचा किंवा तिचा नवीन मेल I D आणि मोबाईल नंबर तयार करावा आणि तो ईमेल खाते किंवा मोबाईल नंबर राखावा. अर्ज शुल्क हा परतफेड न करण्यायोग्य असणार आहे.
तर ऑनलाईन शुल्क भरणे. अर्ज शुल्क हा सूचना शुल्क ऑनलाईन भरण्यासाठी बँक व्यवहार शुल्क उमेदवाराने भरावे लागेल. आता आपण पाहणार आहोत अर्ज नोंदणी. तर त्यामध्ये पहिले आहे की उमेदवाराने W W W dot Dhanbank dot com slash career या वेबसाईटवर जाऊन अप्लाय ऑनलाईन या पर्यायावर क्लिक करावे, जे एक नवीन स्क्रीन उघडेल. दुसरे, अर्ज नोंदणी करण्यासाठी नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा हा टॅब निवडा आणि नाव, संपर्क तपशील आणि ईमेल I D प्रविष्ट करा. सिस्टममध्ये एक तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तयार केला जाईल आणि स्क्रीनवर प्रदर्शित केला जाईल. उमेदवाराने तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड लिहून ठेवावा. तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड दर्शविणारा ईमेल आणि एस एम एस देखील पाठवला जाईल. तिसरे, जर उमेदवार एकाच वेळी अर्ज करू भरू शकत नसेल तर तो सेव्ह अँड नेक्स्ट टॅब निवडून आधीच प्रविष्ट केलेला डेटा सेव्ह करू शकतो. ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांना सेव्ह अँड नेक्स्ट सुविधेचा वापर करून ऑनलाईन अर्ज फॉर्ममधील तपशिलांची पडताळणी करावी आणि आवश्यक असल्यास त्यात बदल करावेत असा सल्ला देण्यात येत आहे. चौथे, उमेदवारांना ऑनलाईन अर्जातील तपशील काळजीपूर्वक भरण्याचा आणि पडताळण्याचा सल्ला देण्यात येत आहे, कारण त्यात कोणताही बदल झालेला नाही. पाचवे, उमेदवाराचे किंवा त्याच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव अर्जात बरोबर लिहिलेले पाहिजे. प्रमाणपत्रे, गुणपत्रे किंवा ओळखपत्रिकेत दिसत असल्याप्रमाणे कोणताही बदल आढळल्यास उमेदवारी अपात्र ठरू शकते. सहावे, तुमचे तपशील सत्यापित करा आणि सेव्ह करा आणि पुढे जा बटनावर क्लिक करून तुमचे तपशील सत्यापित करा आणि तुमचा अर्ज जतन करा. सातवे, उमेदवार क अंतर्गत तपशिलांवर दिलेल्या छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅन आणि अपलोड करण्यासाठी मार्गदर्शन तत्वांमध्ये दिलेल्या तपशिलांनुसारच फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करू शकतात. आठवे, उमेदवार अर्जाचा इतर तपशिलांशी पूर्तता करू शकतात. नववे, नोंदणी पूर्ण करण्यापूर्वी संपूर्ण अर्ज फॉर्मचे पूर्वावलोकन आणि पडताळणी करण्यासाठी पूर्वावलोकन टॅबवर क्लिक करा. दहावे, आवश्यक असल्यास तपशिलांमध्ये बदल करा आणि तुम्ही भरलेले फोटो, स्वाक्षरी अपलोड केले आहे आणि इतर तपशील बरोबर आहेत याची पडताळणी केल्यानंतरच आणि खात्री केल्यानंतरच नोंदणी पूर्ण करा व क्लिक करा. अकरावे, पेमेंट टॅबवर क्लिक करा आणि पेमेंटसाठी पुढे जा. बारावे, सबमिट बटनावर क्लिक करा. आता दुसरे आहे शुल्क भरणे. ऑनलाईन मोड. अर्ज शुल्क हा प्रति उमेदवार सातशे आठ रुपये जी एस टीसह आहे आणि ते परतफेड करणे योग्य नाही. त्यामध्ये पहिले आहे की अर्ज फॉर्म पेमेंट गेटवेशी एकत्रित केलेला आहे आणि सूचनांचे पालन करून पेमेंट प्रक्रिया पूर्ण करता येईल. दुसरे, डेबिट कार्ड, त्यामध्ये RuPay, Visa, Mastercard, Maestro card, credit card, internet banking, cash card, mobile wallet वापरून पेमेंट करता येईल. आता आपण कागदपत्रे स्कॅन करणे हे बघूया. तर पहिले आहे की स्कॅनर रेझोल्युशन किमान दोनशे डी पी I वर सेट करा. दुसरे, रंग खऱ्या रंगावर सेट करा. तिसरे, वर नमूद केल्याप्रमाणे फाईल आकार. चौथे, स्कॅनरमधील प्रतिमा ही छायाचित्र, स्वाक्षरी, डाव्या अंगठ्याचा ठसा हस्तलिखित घोषणापत्रांच्या कडेपर्यंत क्रॉप करा. नंतर अपलोड एंटरिंग वापरून प्रतिमा अंतिम आकारात क्रॉप करा. पाचवे, इमेज फाईल जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये असावी. सहावे, एस एम एस विंडोज किंवा एस एम एस ऑफिस वापरणारे उमेदवार एस एम एस पेंट किंवा S M S Office picture manager वापरून जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये कागदपत्रे सहजपणे मिळवू शकतात. कोणत्याही फॉर्मॅटमधील स्कॅन केलेले कागदपत्र फाईल मेनूमधील सेव्ह अँड पर्याय वापरून जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये सेव्ह करता येतात. क्रॉप आणि नंतर रिसाईज पर्याय वापरून आकार समायोजित करता येतो. आता आपण इतर कलमे पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिले आहे की परीक्षेच्या व्यवस्थापनात काही समस्या उद्भवण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येणार नाही, ज्यामुळे चाचणी वितरणावर आणि किंवा निकाल निर्णयावर होण्यावर परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत उमेदवाराची हालचाल, चाचणीमध्ये विलंब इत्यादी समस्या दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. पूर्ण परीक्षा घेणे हे चाचणी संचालक संस्थेच्या पूर्ण विवेकबुद्धीवर अवलंबून आहे. उमेदवाराच्या पूर्ण परीक्षेसाठी कोणताही दावा राहणार नाही. चाचणी वितरणाच्या विलंबित प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक नसलेल्या उमेदवारांना प्रक्रियेतून थोडक्यात नाकारले जाईल. दुसरे, भरतीशी संबंधित सर्व बाबतीमध्ये धनलक्ष्मी बँक लिमिटेडचा निर्णय अंतिम आणि उमेदवाराला बंधनकारक असेल. या संदर्भात धनलक्ष्मी बँक लिमिटेडकडून कोणत्याही पत्रव्यवहार किंवा वैयक्तिक चौकशी केली जाणार नाही. तिसरे, जर परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये घेतली गेली तर वेगवेगळ्या सत्रांमधील गुण हे वेगवेगळ्या सत्रांमधील वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या चाचणी काठिण्य पातळींच्या किरकोळ फरकांसंबंधी समायोजित केले जातील. जर नोट्सची क्षमता कमी असेल किंवा कोणत्याही केंद्रावर किंवा कोणत्याही उमेदवारासाठी काही तांत्रिक बिघाड झाला तर एकापेक्षा जास्त सत्रे आवश्यक आहेत. चौथे, धनलक्ष्मी बँक लिमिटेड वैयक्तिक उमेदवारांच्या उत्तरांचे विश्लेषण करेल, जेणेकरून बरोबर आणि चुकीच्या उत्प उत्तरांमध्ये साम्य आढळेल. जर धनलक्ष्मी बँक लिमिटेड या संदर्भात स्वीकारलेल्या विश्लेषणात्मक प्रक्रियेत असे अनुमान निष्कर्ष निघाला की उत्तरे सामायिक केली गेली आहेत आणि मिळालेले गुण खरे वैध नाहीत, तर धनलक्ष्मी बँक लिमिटेड संबंधित उमेदवाराची उमेदवारी रद्द करण्याचा अधिकार राखून ठेवते आणि अशा उमेदवारांचा निकाल राखून ठेवला जाईल. पाचवे, निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराने चुकीची माहिती दिलेल्या आणि किंवा प्रक्रियेचे उल्लंघन केल्याचे आढळून आल्यास उमेदवाराला निवड प्रक्रियेतून अपात्र ठरवले जाईल आणि भविष्यात त्याला धनलक्ष्मी बँक लिमिटेडद्वारे आयोजित केलेल्या कोणत्याही भरती प्रक्रियेत उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाणार नाही. जर अशा घटना चालू निवड प्रक्रियेदरम्यान आढळून आल्या नाहीत परंतु नंतर आढळून आल्या तर अशी अपात्रता पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.